नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर सकाळचे आता 5:30 5:45 होत आलेले आहे आणि हे बघा आमच्या इथे छान मस्त अशी थंडीला सुरुवात झालेली आहे. गुलाबी गुलाबी छान असे धुकं पडलेले आहेत. तर हा सकाळचा व्ह्यू आहे, अगदी मस्त असं दिसतो आहे, बघू शकताय तुम्ही. अजून काही तरी इतकी नाही आहे, पण अगदी थोडीशी थंडी अशी पडलेली आहे. पण धुकं वगैरे पडले की अगदी दिसायला निसर्ग खूप छान आणि मस्त असं दिसतोय. हे बघा, सकाळी सकाळी खूप भारी वाटतं आणि छान असा पक्षींचा आवाज वगैरे, किलबिलाट, तर खूप मस्त वाटतंय. झाडं वगैरे आहेत तर छान दिसतंय त्याच्यामुळे. बघितलंच तुम्ही, सकाळची अगदी छान अशी सुरुवात झालेली आहे. आधी छान असे धुकं पडले होते, मग यश वगैरे स्कूलमध्ये गेलेला आहे, त्यांचा लंच बॉक्स बनवला. मग त्याच्यानंतर आंघोळी वगैरे झाल्या, पाणी वगैरे आलेलं आहे. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे झाली की सगळ्यात असते ती तुळशीची पूजा वगैरे करून झालेली आहे माझी आता. तर बघू शकताय तुम्ही, मस्त तुळशीची पूजा वगैरे केली की खूप छान वाटते. पण गावा साईडला खूप अगदी मस्त अशी दारात तुळशी असते, ते खूप भारी वाटतं ते. त्याच्यानंतर सकाळच्या कामांची सुरुवात आपली चहाची वगैरे भांडी असतात ती सगळी मी इथे धुवून वगैरे घेतलेली आहेत. पाणी वगैरे आलं होतं, कपडे वगैरे पण धुतले गेलेले आहेत माझे. तर सकाळचं हेच आपलं प्रत्येक गृहिणीचं, लेडीजचं, प्रत्येक घरातल्यांचं सगळ्यांचं हेच रुटीन असतं. सकाळी पाणी येणे, मग पाणी वगैरे भरायचं. कोणाचं 24 आवर पाणी असतं, पण आमचं पाणी सकाळीच येतं, भरून ठेवावं लागतं आम्हाला. तर त्याच्यानंतर सकाळच्या आता स्वयंपाकाची तयारी वगैरे करून घेते मी. इथे भांडी वगैरे सगळे कामं करून झालेली आहेत. झाडू पोछासुद्धा आवरून सगळं घर मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आज स्वयंपाकाला काय करू हा मोठा सगळ्यात प्रश्न असतो. पण आज मग काही भाजी वगैरे सुचत नव्हती आता, तर मी त्याच्यासाठी मग इथे पीठ वगैरे भिजवून घेतलं. मग छान अशी डाळ ढोकरी वगैरे बनवलेली आहे. तिला मराठीत डाळ चिखल्या वगैरे म्हणतात. तर डाळ चिखल्या मी इथे बनवून घेत आहे. डाळ ढोकरी अगदी मस्त आमच्या घरात सगळ्यांना आवडते ती, तर त्याच्यामुळे नेहमी बनवली तरीही चालतं. खूप मस्त छान अशी गरम गरम लागते आणि त्याच्यावर मस्त अशी तुपाची धार, तर एकदम भारी लागते. खट्टी मिठीसुद्धा बनवू शकता तुम्ही. आणि नॉर्मल आपल्या डाळाला आपण जसं हिरव्या मिरच्या वगैरे टाकतो तसं कटिंग करून मी इथे मस्त अशी सिंपल अशी डाळ ढोकरी बनवलेली आहे.
तर आता इथे चपाती वगैरे सारखं मोठं लाटून मग ते आपण त्रिकोणी असे कट करून ते डाळमध्ये सोडायचे. तर अगदी मस्त असे छोटे छोटे सोडून घ्यायचे असतात, मोठे नाही सोडायचे म्हणजे आपल्याला चमच्याने वगैरे ते खाता येतं. तर खूप छान लागते. त्याच्यानंतर मग लगेच किचन ओटा वगैरे किचन क्लीन करून घेते. सगळी जी घाण वगैरे झाली असेल ते छान ओल्या कपड्याने सगळं पुसपास करून घेते. म्हणजे जेवणं वगैरे झाले की आपल्याला तितकं काम वाचतं आणि ते जे सांडलेलं वगैरे असेल थोडेफार त्याचे डागही नाही पडत आणि ते कडकही नाही होत. मग नंतर धुवायला प्रॉब्लेम येतो. मग स्वयंपाक करता करता थोडंसं क्लीन करत राहते, तर मग त्याच्यामुळे माझे थोडे 5-10 मिनटं थोडे वाढतात आता, पण नंतरचं काम आपलं जास्तीचं ते वाचून जातं. तर अशी पूसपास करण्याची सवय ही प्रत्येकाने ठेवावी, चांगली असते. कारण जास्त सांडून झाली असेल तर तेही प्रॉब्लेम आपला निघून जातो आणि क्लीन असं दिसतं आपलं किचन ओटा. म्हणजे कितीही स्वयंपाक करा तुम्ही, पण अगदी स्वच्छ दिसतो किचन किंवा मग किचनचं प्लॅटफॉर्म म्हणा, अगदी व्यवस्थित दिसतं. आणि थोडी थोडी भांडी जी निघत असताना तर तुमच्याकडे जे पाणी वगैरे येत असेल तर ते धुवत राहायची, म्हणजे तेवढीच भांडी वगैरे कमी होतात. तर अशा प्रकारे माझं सकाळचं रुटीन होतं हे आज. तर इथे स्वयंपाक आता मी बघते ते झालं की नाही. आणि मस्त अशी डाळ ढोकरी हे बघा छान मस्त शिजून गेलेली आहे आणि अगदी छान अशी गरमागरम आता सगळेजण आम्ही जेवायला वगैरे बसतो. सकाळी जसं ड्युटीचं शिफ्टचं रुटीन असतं सतीश आणि त्यांचं, त्यानुसार स्वयंपाकाची सगळी तयारी असते. तर चला बघूया आता पुढे काय होतं.
आता जेवण वगैरे करून झालेले आहे. आता बसलोय आम्ही इथे. हे बघा, यश होमवर्क करतोय. तर आता थोडं बसते आणि मग थोडंफार काही व्हिडिओचं काम करते, मग तुमच्याशी भेटते.
तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि मस्त अशी ऑथेंटिक अगदी ट्रेडिशनल गुजराती मुठिया, dana muthia nu shaak मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप मस्त लागते आणि टेस्टी लागते दाना मुठियाची भाजी, अगदी मस्त आणि झटपट बनून तयार होते. त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी प्रिपरेशन करावी लागेल, पण चला बघून घेऊया कसे बनवायचे आहे ते. तर इथे एक घेतलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला मुठिया बनवायचे आहेत. तर इथे गव्हाचं पीठ घेऊन घेतलेलं आहे. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. इथे आपल्याला अर्धी वाटी असा रवा घेऊन घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर जाडं गव्हाचं पीठ असेल ते घेतलं तरीही चालेल. अर्धीच्या वर वाटी आपल्याला इथे चण्याचं पीठ घेऊन घ्यायचं आहे. थोडीशी आपल्याला गुजराती रेसिपी बनवतोय आपण, त्याच्यात थोडासा खट्टा मिठा स्वाद असतो, तर त्याच्यासाठी आपण इथे दळलेली साखर टाकून घेऊया 2 चमचे. अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे ही, तुम्हाला लसूण टाकायचा तर तोही तुम्ही ॲड करू शकता. अर्धा चमचा अजवाइन, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद,
1 चमचा धणा पावडर, अगदी चिमूटभर गरम मसाला. तर इथे लिंबू टाकून घ्यायचा, लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस मी इथे टाकून घेते. मेथीची भाजी इथे धुवून कापून घेतलेली आहे. 1 वाटी मेथीची भाजी घ्यायची आपल्याला, 1 वाटी कोथिंबीर. आता अगदी पातळ नाही करायचं आपल्याला, अगदी कठ्ठन पीठ आपण भिजतो ना चपातीचं, तसं आपल्याला इथे भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घ्यायचं लागेल त्याप्रमाणे आणि मस्त असं कठ्ठन गोळा इथे बांधून घ्यायचा. आपलं मीठ टाकायचं राहिलं होतं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. तर हे बघा, इथे पीठ मुठियासाठी आपलं भिजून झालेलं आहे. तर आता थोडंसं आणि तेलाचा हात लावून चोळून घेतलेलं आहे. आता अगदी छोटे छोटे आपल्याला एक एक घासामध्ये बाईट येईल ना मुठियाचा दाण्यांसोबत, तर इतके लहान लहान आपल्याला असे गोल गोल मुठिया बनवून घ्यायचे आहेत, असे गोल बनवायचे. हे बघा, ह्या साईजचे, म्हणजे एका घासामध्ये ते आले पाहिजे, त्यानुसार आपल्याला बनवून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे छोटे छोटे अगदी असे इथे बनवून घेते. हे बघा, इथे मुठिया बनवून तयार झालेले आहे आणि थोडेसे मीडियम साईजचे, याच्यापेक्षा लहानही तुम्ही बनवू शकता तुमच्या बाईटमध्ये किती येतं त्यानुसार. तर आता हे मुठिया बनवून तयार आहे. तर तेलही ठेवलं होतं मी गरम करायला, तर ते झालेलं आहे. त्याच्यात आपण हे अशा मुठिया टाकून घ्यायच्या. हे बघा, जितके माहतील एका टायमाला जितके तळता येतील तेवढे मुठिया इथे टाकून घ्यायचे. आता मुठ्या टाकून घेतलेले आहे. थोडा वेळ असेच राहू द्यायचे, हलवायचे नाही त्यांना. थोडे सुट्टे झाले की म्हणजे तळले गेले की मग आपण त्यांना हलवायचे आणि मग फक्त साईडने टर्न करायचे आणि मस्त असे क्रिस्पी भाग तळून घेऊया आपण आता मुठ्या. हे बघा, अशा प्रकारे थोड्या वेळाने मस्त असे तळले गेले की थोडे हलतात ते आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला याला तळून घ्यायचे क्रिस्पी अगदी मीडियम फ्लेमवर, याच्यासाठी की आतमधून ते कच्चे आहेत, आपण स्टीम वगैरे केलेले नाही आहे त्याला, तर त्याच्यासाठी मीडियम फ्लेमवर तळले म्हणजे आतपर्यंत ते शिजले जातात छानपैकी आणि मस्त असे थोडे तडे पडतात त्यांना, तर तोपर्यंत आपण यांना तळून घेऊया. तर हे बघा, छान असे तळले गेलेले आहेत क्रिस्पी, अशा कलर यायला पाहिजे त्याचा गोल्डन, आणि मस्त असे थोडे तडे पण गेलेले आहेत. म्हणजेच हे बघा, अगदी मस्त असे आपले तळून झालेले आहेत. आता यांना प्लेटमध्ये काढून घ्यायचे सगळे. हे बघा, मीडियम फ्लेमवरच होऊ दिले अगदी मस्त असे. तर हे बघा, हे असे तळून झालेले आहेत. आता सगळे मी अशा प्रकारे तळून घेते इथे कढईमध्ये. हे बघा, सगळे अशाच प्रकारे आता तळून काढते. तर मुठिया तळून झाले, आपल्याला आता भाजी बनवून घ्यायची. तर सगळ्यात आधी कढई ठेवून घेतलेली आहे. तर इथे मी हे तुवेरचे दाणे येतात ना, तुवेर सिंग, तूर म्हणतात त्याला मराठीत, तर तुवेर सिंग येते, तिचे दाणे घेऊन घेतलेले आहे आणि कुकरमध्ये 2 व्हिसल घेऊन घेतलेली आहे.
हे तुवेरचे दाणे कुकरमध्ये 2 व्हिसल घेऊन शिजवून घेतलेले आहेत, कारण काही मोठे येतात काही टणक येतात, तर आपण भाजीमध्ये शिजवतो ना तर ते त्याप्रमाणे शिजत नाही, तर 2 व्हिसल तुम्ही सुद्धा घेऊन घ्यायचे आहेत. आणि हे दाणे शिजवून घेतलेले आहेत. तर आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि जी कढईत आपण हे मुठ्या तळून घेतले ना तेच तेल आपल्याला घ्यायचं आहे, कारण अगदी फ्लेवरफुल असतं हे. तर इथे काही मसाले घेतले बेसिक आपण, अर्धा चमचा इथे अजवाईन घेतलं आहे, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 2 चमचे धणा पावडर, 1.5 चमचा इथे लाल मिरची पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. तर आपण जिरं टाकून घ्यायचं याच्यात आणि अजवाईन टाकून घ्यायचं आधी, आणि 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट आपण 1 चमचा टाकलेली आहे. तर आता हे जे आपण dailyrouting मसाले घेतले ते टाकून घ्यायचे याच्यामध्ये, चांगलं मिक्स करायचं. घेतलेली आहे 1 वाटी मेथीची भाजी टाकून घ्यायची, ही सुद्धा चांगली मिक्स करून घ्यायची. मेथीची भाजी तुम्ही आधी तेलामध्ये सुद्धा टाकू शकता, पण अशी टाकली मसाल्यांमध्ये तर ती लगेच शिजते. मेथीची भाजी शिजण्यासाठी टाईम नाही घेत. 4 टोमॅटो इथे पेस्ट बनवून घेतलेली आहे, तुम्ही अगदी बारीक चिरूनही टाकू शकता, पण पेस्ट टाकाल तर अगदी त्याचा स्वाद पूर्ण येतो भाजीमध्ये. तर चांगलं मिक्स करून घ्यायची ही पेस्ट. तसं इथे हिंग टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. ते आता बघू शकताय तुम्ही टोमॅटोची पेस्ट अगदी मस्त अशी झालेली आहे, शिजून गेली आणि छान असं तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि मेथीची भाजीसुद्धा छान अशी झाली आहे तेलामध्ये. तर आता हे जे आपण तुवेरचे दाणे बॉईल करून घेतले हे 2 वाटी घेतलेले आहेत आणि 2 व्हिसल करून घेतले कुकरमध्ये याची. तर आता हे टाकून घ्यायचे याच्यामध्ये, मिक्स द्यायचं इथे, चांगलं मिक्स करून घ्यायचे दाणे सगळे. तर हे बघा दाणेसुद्धा छान असे मिक्स झालेले आहेत. आपण याच्यात पाणी टाकून घ्यायचं, थोडी आपल्याला ग्रेव्ही बनवायची त्याची, कारण मुठिया टाकल्यावर हे पूर्ण ग्रेव्ही पाणी असं पूर्ण पाणी मुठिया हे शोषून घेतात, तर त्यानुसार आपल्याला पाणी घ्यायचं याच्यात. बघा 2 ग्लास पाणी मी इथे टाकून घेतलेलं आहे. आता थोडा वेळ आपण याला उकळून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी याच्यामध्ये भाजी गुजराती बनवतो आहोत आपण, dana muthia nu shaak हे अगदी म्हणजे खट्टी मिठी अशी त्याची चव असते, तर त्याच्यासाठी आपल्याला तुम्ही स्किपही करू शकता तुम्हाला जर नसेल आवडत तर, पण याच्यामध्ये 1 चमचा इथे साखर टाकून घ्यायची आहे. दळलेली साखर आहे म्हणून मी इथे 2 चमचे घेते. 1 लिंबू इथे मी पिळून घेते, पूर्ण कट करून घेतला आहे, त्याचा ज्यूस टाकून घेते भाजीमध्ये. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं याच्यात.
मिक्स करून घ्यायचं. आता याला आपण एक उकळी द्यायची, उकळलेली आहे.
आपली.
याच्यामध्ये आता हे मुठिया टाकून घ्यायचे आणि मुठिया टाकल्यावर आपल्याला फक्त 2 मिनटं उकळून घ्यायची भाजीला. हे बघा, मुठिया टाकून मिक्स करायचे आणि 1-2 मिनटं उकळून घ्यायचे. याच्यात कोथिंबीर टाकून घ्यायची आता. हे बघा, भाजी आपली बनून तयार आहे आणि थोडंसं जास्तीचंच पाणी टाका. हे बघा, हळूहळू ही आता थंडी झाल्यावर थोडी घट्टपणा येईल. अगदी नॉर्मल असा तिचा सार राहणार आहे भाजीमध्ये. अगदी मस्त लागते ही भाजी. तयार आहे, आता काढून घेते मी प्लेटमध्ये. तर हे बघा, भाजी अगदी बनून आपली तयार आहे, मस्त अशी झालेली आहे. ट्रेडिशनल गुजराती dana muthia nu shaak तयार झालेला आहे. खूप मस्त लागते ही भाजी.
तर बघितलंच तुम्ही, अगदी मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आपली गुजराती ट्रेडिशनल भाजी. आणि ह्या विंटर सेशनमध्ये ही बनवलीच जाते, हमखास घराघरात बनते ही भाजी रोजच. तर मस्त अशी बनवलेली आहे. तिचा खट्टा मिठा ट्रेडिशनल अगदी गुजराती जसं असतं त्याची टेस्ट त्याप्रमाणे आपण घेतलेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा ही भाजी. तुम्ही अगदी म्हणजे पुरीसोबत खाऊ शकता, पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत किंवा छान असे गरमागरम फुलक्यासोबतही तुम्ही खाऊ शकता ही भाजी. तर विंटर स्पेशल आपली दाना मुठियाची भाजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये नक्की ट्राय करा ही रेसिपी. स्पेशल आता छान अशा शेंगा भेटतात गावाकडे सुद्धा, तुवेरच्या शेंगा खूप निघतात. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून मला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नवीन नवीन नोटिफिकेशन ही तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटत राहील. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटेल.